नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
सर नमस्कार. अ, सचिन वसंत यादव, भिलवडी स्टेशन, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
आपला जी ऊसाची वराडी आहे, ऊसाची वराडी कोणती हो सर?
शहाऐंशी झिरो बत्तीस बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. कांडी लागण केली का?
हो, कांडी लागण केली.
अं, किती महिन्यापूर्वीचा ऊस आहे सर हा?
साधारणतःपणे बघा अ, ऑक्टोबरमध्ये लागण केलेली आहे.
लागण केलेली आहे की नाही? त्यात जर फुटव्याची संख्या जर बघायला गेलो तर फुटवे किती जर मोजून दाखवा साहेब एका गड्ड्यातली.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आहेत.
अकरा आहेत नाही?
अकरा ते बारा आहेत कमीत कमी.
हा, अकरा अकरा बारा सरासरी आहेत.
आणि एकच गड्डा नाही साहेब, ह्यात जर कुठले जरी गड्डे बघायला गेलो आहे की नाही पवार साहेब,
सरासरी सगळे
बारा
सगळीकडे एकसारखे
एकसारखे आहेत.
प्लसच आहेत, बारा प्लस आहेत
एकसारखे
एकसारखे आहेत.
सगळे.
सगळे असे. एक तर यात मार्का कुठं कोंब आहे का हो?
नाही ना, अजिबात नाही. मार्का नाही, तुम्हाला बघायचं, तुम्ही बघू शकताय तुम्ही, मार्का कोमच नाही, अजिबात नाही.
हा हा नाही. आणि ह्याच्यात जे लस्टर आले की नाही, लस्टर लस्टर किती भारी आले हो, आहे की नाही?
हो, एक नंबर पांढरे अगदी.
पांढरं अगदी. आणि पेरातलं अंतर किती आहे?
पेरातला तर एक ईद आहे.
आणि एकाच कांडीचे नाही साहेब म्हणत मी, सगळ्या कांडी एकसारखे आहे की नाही?
सगळ्या कांडीचं कुठलाही बघू शकता, कुठलं पण हो एकसारखं आहे.
हा ऊस पहिल्यापासून असाच आहे का हो?
नाही नाही नाही, पहिल्यापासून नाही.
हा
ह्या वर्षी मी ही ही फक्त डेमोसाठी केलाय.
हम्म बर,
आता सगळीकडे अजून काय केलेलं नाही. ही फक्त हा ही माझं क्षेत्र पन्नास गुंठ, पण इथं माझं आठ गुंठच आहे.
म्हणजे आपलं टोटल क्षेत्र किती आहे आपलं? हां बर, हां
या आठ गुंठ्यासाठी म्हणलं मी पहिला वापर करू कमी क्षेत्रात, आणि त्यानंतर आपण सगळीकडे वापर करू.
बर, हां हां म्हणजे तुम्ही प्रयोग करायसाठी एवढा केला.
प्रयोग करायसाठी वापरलं मी काय डायरेक्ट म्हणजे मला म्हणजे डायरेक्ट मी काय वापरलंच नाही.
बर, हां बर बर, हां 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 हां
मला एकदा शेतकऱ्यांनी सांगितलं, मी बघितलं, तिने सांगितलं की एकदा वापरून बघ. मग त्यांच्या विश्वास न ठेवता मी स्वतः म्हणले एकदा वापरून बघूया, कमी क्षेत्रात वापरून बघूया, मग मोठ्या क्षेत्रात करू.
कमी क्षेत्रावर वापरून बघ. बर
पण ह्याचा रिझल्ट खरोखर अतिशय चांगला आलाय.
बर,
हे मी काय केलं, ऑक्टोबरमध्ये साधारणतःपणे मी लागण केली आणि ऑक्टोबर लागण केल्यानंतर परत ना फुटवा नव्हता.
हां हम्म
फुटवा नव्हता म्हणल्यानंतर मी काय केलं की दोन तीन दोन तीन चारच फुटवे होते, फुटवे अजिबात काही लय नव्हते.
फुटवे किती होते त्यावेळेला? बर बर, हां हां
पण लय नव्हते नंतर मी काय केलं परत ना बेसो डोस टाकला एक आणि जेटा कापून घेतला आणि एक दोन तीन पाणी फिरवल्यानंतर ना मला रिझल्ट असा म्हणावा असा आला.
हां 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 बर, ऑर्गॅनिकचा म्हणजे वैदिकचा बेसोड.
पण त्यानंतर परत वैदिकचा डोस टाकला.
बर, हां
वैदिकचा डोस टाकल्यानंतर रिझल्ट मला अतिशय चांगला आला. फुटवे बिटवे भरपूर बदल झाला, जमीन आसमानचा फरक आला.
बर, त्यात बदल काय जाणवला आपल्याला? हां बर,
अजिबात फुटवे नव्हते, चार फुटवे आणि आज बारा फुटवे तुम्ही बघतायसा, म्हणजे
हां
आणि एकसारखे सगळे.
चार त्रिकोण बारा.
एकूण बारा फुटवे झाले.
हां
मग परत मी म्हटलं की अनेक डोस टाकतो म्हणून एक अनेक दोन महिने गेल्यानंतर अनेक डोस टाकला, म्हणजे दोनच दोनच डोस टाकलेत मी, अजून तिसरा डोस टाकलेला नाही, काही नाही.
बर बर, हां
आता एवढा रिझल्ट आहे.
हे फोटो म्हणजे बाळ भरणी आणि मोठी भरणी दोनच.
मोठी भरणी दोनच केल्यात, दोनच डोस मध्ये एवढं आतापर्यंत आहे.
बर, एवढंच भरायला.
हो,
आता आता बाकीचं आपलं इतर क्षेत्र पण आहे साहेब, अजून एक चाळीस गुंठे क्षेत्र आहे की नाही, ह्याच्याबरोबरच लागणार आहेत का?
इतर क्षेत्र पण हो हाय हाय ह्याच्या बरोबरच्या लागण्यात, पण तिथं आता साधारणतः तीन कांडे आणि इथं बघितलं तर तुम्ही सात कांडे ऊस आहे, सात कांडे ऊस आहे इथं, सात कांडे, एवढा फरक आहे.
किती? तीन कांडे आणि सात कांडे एका बरोबरची लागणार.
एकाच बरोबरची लागण आहे.
आता तुम्हाला काय वाटतंय हो सर?
मग आता मला वाटतं की मी तिथं वापरलं असतं तर चांगलं झालं असतं, माझाच फायदा झाला असता.
बर, म्हणजे आपण परीक्षा घेतली.
परीक्षा घेतल्या, पण आता मी तिथं एक डोस बेस डोस टाकलाय, आता तिथं बेस टाकलाय म्हणजे आता हळूहळू रिझल्ट यायला लागलाय त्याला, कारण ह्याचा रिझल्ट घेतल्यानंतर मी तिकडे वापरायला सुरू केलं, लेट वापरलं.
हां हां बर बर म्हणजे लेट वापरलं जरा ते. बर, तिथं वापरून किती दिवस झाले सर आता?
साधारणतः तिथं वापरून आता एक महिना दीड महिना झाला.
बर, आता ह्याला वापरून एक तीन महिने झाले आहे की नाही?
हो, पण ह्याची मोठी भरणी आणि त्याची भरणी ही बरोबर आहे, एवढा फरक आहे तिथं.
हां, बरोबर आहे. म्हणजे हा जो प्लॉट बाळ भरणीला दिसत होता तो आता मोठ्या भरणीला दिसायला, म्हणजे तीन कांड्या कुठं आणि सात कांड्या, म्हणजे एवढा फरक आहे.
बा हा मोठ्या भरणीला दिसतोय, सात कांड्या कुठं फरक आहे. हो,
म्हणजे बदल किती जाणवतोय आपल्याला?
बदल आता तुम्हाला लक्ष लक्षात येतेच की बदल सांगण्या डबल बदल आहे.
डबल डबल पेक्षा आहे की नाही?
हो हो, आणि
आणि सर म्हणजे सात कांड्यात असं नाही, कांड्याची जर तुम्ही पेऱ्यातलं अंतर हे बघितलं तर एकदम म्हणजे एक वित्ताचं
हां, मेंटेन आहेत सगळ्या
मेंटेन आहे
एक एक सारखं
एकसारखे आहेत आहे की नाही?
एकसारखे आहे.
आपल्या भागात साहेब ऊस शेती भरपूर प्रमाणात केली जाते, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के ऊस शेती म्हणाल का हरकत नाही आहे का नाही?
होय, भरपूर फरक होता. होय, नव्वद टक्के आहे. हो, नव्वद टक्के आहेच.
आणि आपल्या विहिरीला सर पाणी आहे का आता
पाणी आता या वर्षी पाऊसच कमी, त्यामुळे विहिरीला माझी साधारणतः सात तास मोटर चालते टोटल.
टोटल? म्हणजे ड्रीपवरती ड्रीपवरती सात चालते.
हो, ड्रीपवरती सहा तास चालते.
बर
त्यात बाकीचं क्षेत्र आलं.
सहा तासात मी यात बाकीच्या क्षेत्राने आहे, कारण का शेजाऱ्यात एक एकर आणि तो आणि पाचतोय.
बर बर
म्हणजे कमी पाण्यात जर वापर करायचं म्हणला तर एक नंबर आहे.
हम्म बर
आणि तुम्ही समजा आता पाणी रसायन खताला कसं होतंय, पाणी कमी पडलं ऊस करपतोय, लगेच तुम्हाला जाणवतोय शेंड करपलेलं.
हां हां करपते. हां हां आता इथं जर बघायला साहेब अगदी कांद्याच्या पातीगत.
ह्या शेतात तुम्ही बघा वर्ण जर केला अजिबात करपलेलं दिसणार नाही. कांद्याच्या पातीगत सगळा म्हणजे ऊस, आणि असं नाही की खत टाकले आणि चार दिवसच तुम्हाला तरतरीपणा आलाय, शेवटपर्यंत रिझल्ट हा असाच राहतोय, शेवटपर्यंत हिरवागार ऊस राहतोय.
हां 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 हिरवा हां शेवटपर्यंत. बर बर
म्हणजे आता एवढ्या उन्हाळ्यात, ह्या वर्षी तर उन्हाळा खूप आहे, ह्या वर्षी जर असा रिझल्ट पाणी धरून राहते, वॉटर होल्डर राहतोय, कपॅसिटी भरपूर आहे, जबरदस्त आहे.
पुन्हा भरपूर आहे, भरपूर आहे. हां बरं, म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त आहे, जबरदस्त आहे अगदी. म्हणजे ऊस शेतकरी.
आणि दुसरी गोष्ट, पाणी पाजताना आजपर्यंत कधी मी गांडूळ हातात आलेलं बघितलं होते.
हां बर
पाणी पाजताना गांडूळ हातात येतात, एवढी मऊ माती आहे.
बर हां
माळरान असलं ना कमीत कमी एवढा एक ईद पाय खाली जातोय पाणी पाजताना.
हां बर आता बर जमीन भुसभुशीत आहे फक्त बे दोन बेसल डोस मध्ये.
आत्ता म्हणजे एवढी रमीन भुसभुशीत होत्या, हा बेडोसला एवढे भुसभुशीत होती हे ना.
हां, ह्याच्या अगोदर ह्या रानात ऊसच होता का नाही साहेब?
हा, आणि परत ना साईडला जर माती वडाय गेला तर सगळ्या तुम्हाला मुया दिसतात.
हां,
ह्याच्या आधी कधी मी मुया जाणवल्याच नव्हत्या, एवढ्या कधी नव्हत्या.
म्हणजे एवढा कधी मुळे नव्हता. जर दाखवा बरं सर, जर मुले सहज सहज अगदी तुम्ही हाताने उभं करताय.
हो का, हातानं उकरलं तर तुम्हाला मुया
सहज अगदी जेसीबी बकेट कसं चालतंय का नाही तसं जाते बघा.
कसं आहे
एवढी जमीन आधी कधी भुसभुशीत होती का हो?
नव्हती, कधीच नव्हती. आणि आता जवळजवळ तीन महिने झाले मोठी भर करून अजून असा रिझल्ट दाखवते.
कधीच नव्हती. हां, म्हणजे याला
पाणी देऊन साधारणतःपणे बघा पंधरा वीस दिवस झाले पाट पाण्यानं देऊन, अजून गारवा टिकून आहे
वीस दिवस तरी सुद्धा गारवा टिकून आहे अगदी. म्हणजे कमी पाण्याची जर शेती करायची असेल, म्हणजे आपल्याकडे आता ह्या वर्षी जर दुष्काळाच्या सदृश जर बघा परिस्थिती बघायला गेलो तर काय परिस्थिती आहे आपल्या सगळ्यांच्या ऊसाची,
तर एक नंबर. ऊसाला पाणी कमीच आहे आता, खूप कमी आहे.
आहे का नाही?
होय, ऊसांचे आता ऊस करपा लागल्यात आत्ताच, अजून तर फेब्रुवारी अजिबात नाही.
आणि सगळ्यांच्या ऊसाची काय परिस्थिती आता आत्ताच आपल्याकडे साहेब एक तर पान कुठं करपले का हो? हा हा
झालेलं काय आहे सर की एक पाणीची कमी आणि वाढलेली थंडी ह्या दोन्ही गोष्टींमुळे पानांना म्हणजे एक ट्रेस आलेला आहे सगळ्यांना.
हम्म हा ट्रेस निर्माण होतो, ट्रेस निर्माण होतो.
ट्रेस निर्माण झाला.
हां
त्या ट्रेसमुळे आता बऱ्यापैकी म्हणजे नऊ पंच्याण्णव टक्के जरी तुम्ही म्हटला तरी सुद्धा प्रत्येकाची पानं वाळायला लागलेली आहेत.
हां
होय,
वाढायला लागले.
किती पण चांगला प्लॉट असू दे,
पान बघा, अन्न निर्मिती कोण करणार आहे हो?
पानं
पानच का
पानच करणार.
पानच करणार. आणि पान जर करपत असेल वाढवेल का?
तर खाली येणारा
आता साहेब आपण तुम्ही कुलकर्णी साहेब तुम्ही पान आणले आहे का नाही, या पानाची रुंदी बघा बरं किती, अगदी
असं पान हो
चार भरून
तुमची सहज चार बोट चार बोट बसून जागा
साडेतीन चार बोट बसतात
वाट बसते शिल्लक राहते.
शिल्लक राहते आहे का नाही. आणि उंची बघा बरं, आपण टोपण काढलेलं नाही बघा साहेब, हे बघा टोपण हे जर काढलेलं नाही, बिगर टोपणचं पान घेतले साहेब, किती उंच आहे हो?
तरी साडेतीन साडेतीन
जवळजवळ
साधारणपणे
चार फूट आहे.
चार फूट नुसतं पान आहे बिगर टोपणाचं.
चार फूट पर्यंत फरक. हा,
आणि टोपणासकट म्हणलं तर किती होईल?
पाच फूट.
एक फूट एक्स्ट्रा
साडेचार पाच फूट पर्यंत जाणार.
पाच फूट जाते.
होय
आणि पान धरा बरं, वर शेंडा बघा कसा आहे हो का, सोडा बरं खालची वरची बाजू सोडा.
हो, बघ ठीक आहे.
ओके, स्ट्रेट आहे अगदी, म्हणजे पडते का खाली, वाकते का?
होय.
अजिबात नाही,
हलवा बरं, किती जर हलवलं वाकते का?
नाही नाही, मोडत नाही,
मोडत नाही.
मोडत नाही.
नाही,
म्हणजे आणि पाठीमागची बाजू बघा बरं, थिकनेस आहे.
ह्याच्यात ताकद आली आहे सर. हे जे जे मधला हे आहे
हा मग ओके,
थिकनेस
हे पूर्ण एकदम ताकद आलेली आहे त्याच्यात.
हे जी किती व्हाईट आहे बघा बरं, यात करपा वगैरे कुठे दिसते का? आणि पाठीमागची बाजू बघा सर, अगदी प्लॅस्टिकचं पान असल्यागत वाटते.
अजिबात नाही.
आणि बाकीच्या उसाला जसं पानात जर बघायला गेलो तर डिफिशियन्सी दिसते, पिवळी पिवळी पानं दिसतात आहे ना, बुरकट पान दिसतात, डॉट डॉट दिसतात पानात ना.
पिवळी पान दिसतात, डॉट डॉट दिसतात,
ह्यात डॉट दिसतोय का साहेब?
अजिबात नाही.
एकच पान नाही साहेब म्हणत बघा, मी आता वर जर झूम करतो सर, त्यातलं कुठलं जरी पाणी घेतलं बाहेरनं जरी आपण व्हिडिओ केला तरी सुद्धा आपल्याला एकसारखाच प्लॉट दिसतो.
कुठलंही पान बघा तुम्ही तरी पण हाय असं आहे, एक सारखा दिसणार
आता साहेब सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो?
सगळ्यांची. नाही नाही.
हां, ह्याच आनंद आपल्या ऊस होता का नाही अगोदर?
हो, ऊस होता की आठ गुंठ्यात ऊस होता, साडेतीन चार टन जायचा, साडेतीन ते चार टन गुंठ्याला अर्धा टनच जायचा, अर्धा टनच जायचा.
आठ गुंठ्यात किती म्हणजे गुंठ्याला किती किती टन मिळाला? अर्धा टन. बर, मग ती ऊस शेती परवडते होती का हो साहेब?
अहो अजिबात नाही, माझा खर्चच निघत नव्हता.
बर,
आत
अर्धा टनानं म्हटलं तर एकराला किती ॲव्हरेज पडलं हो साहेब?
वीस वीस
वीस टन वीस ते पंचवीस
वीस टन पडले,
बावीस
वीस टन, बावीस टन.
वीस बावीस टन झाले. हो,
मग ती शेती परवडायची कशी?
कशी परवडायची मग मला विचार करत होतो तीच.
हां, पाणी बघायचं तरी खर्च तुमचा निघत होता का?
आणि आता खर्च निघत नव्हता, अजिबात निघत नव्हता.
बर, आता काय वाटते साहेब ही ऊस बघून?
आता खर्च कमी झाला आणि अवरेज वाढलं.
हां, आवरे आता काय वाटते ही परिस्थिती बघून काय वाटते तुम्हाला? किती
किमान ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत आरामशीर एकरी जाणार,
म्हणजे गुंठ्याला दोन टन
दोन टन ॲव्हरेज कसाही जाऊ शकतो
गुंठ्याला दोन टन आरामशीर जाणार, सहजासहजी जाणार आहे.
सहजासहजी.
आणि असं काही लय असं वापर केला असं पण नाही, दोनच डोस टाकलेत मी बेसल डोस मध्ये.
हम्म एवढं दोन बेसोलमध्ये एवढा विलक्षण बदल होऊ शकतोय?
हो, होऊ शकणार, शंभर टक्के होऊ शकणार,
झालाय.
समोरच आहे.
शंभर टक्के, हो शंभर टक्के.
आपण समोर दिसतोय आहे का नाही? हा जर व्हिडिओ बघितला तर लोक काय म्हणतील माहितीये का साहेब, हे अतिशयोक्ती म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा काहीतरी सांगताय असं लोकांना
हा, नाही नाही,
तुम्ही फोन करू शकता,
वाटतंय
लोकांना वाटण्यापेक्षा भविष्यात त्यांनी येऊन बघून गेलं तरी काय काय हरकत नाही.
येऊन बघू शकता.
आहे का नाही?
बर, मी असं नाही की माझी शेती बघितल्यानंतर ना माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना वापर केलाय.
हां, इथं आपल्या भागात आता बर पवार साहेब काय वाटतंय तुम्हाला आता हे?
हो, सगळ्या शेतकऱ्यांना वापरला, पवार साहेबांना माहितीच आहे मी.
हो, प्लॉट एक नंबर आहे.
हां हां शेतकरी आता इथं युजर चालू झाले.
ह्यांचा प्लॉट बघून आता आपले चार पाच शेतकऱ्यांनी इथं वापरलंय.
हा, काय तुम्ही यूज केलं या मला तेवढं सांगा, असे सरळ म्हणतात.
हां,
मग मी
बरं, म्हणजे एवढं वेगळे पण
जवळजवळ.
त्यांना सांगतो, हा वेगळं पण जाणवते.
जाणवते. आता तुम्ही जी सर्व
साधारण माझं तर बघून ते सात ते आठ शेतकऱ्यांनी वापरले.
बघून वापरणार किती झाले नवीन किती दिवसात हे आता फक्त तीन महिन्यात तीन महिन्यात
हो, नवीन तीन महिन्यात निमणीपर्यंत वापर केलेला आहे.
हां
निमणीतला माझा मावस भाऊ आहे, त्यानं मला बघितल्यानंतर त्यानं सांगितलं, त्यानं नेली परत ना पोते, शेजाऱ्यांनी वापरलं.
हम्म हम्म आता साहेब अर्धा टन अगोदरचा अवरेज आहे आणि आता दोन टन अवरेज आहे की नाही?
खूप फरक आहे, बदल आहे, बदल आहे.
एवढा विलक्षण बदल आहे. म्हणजे किती पट उत्पादन वाढलं?
चार पट उत्पन्न वाढलं, उत्पन्न वाढलं.
चार पट उत्पादन. खर्च किती पटीने वाढला?
पन्नास टक्के खर्च कमी झाला.
कसं काय बरं? अगोदर कशावर खर्च जास्त व्हायचा आपला?
आधी रासायनिकवर खर्च जास्त होत होता, रासायनिकवर
बर, किती बेसल डोस देतात आणि?
रासायनिकचं सर काय होतं फक्त
रासायनिक
हां
की पोती कमी आपण वापरलेलं आपल्याला होतं की बाबा मी दोनच पोती वापरली, पण दोन पोत्याचं बजेट इतकं झालेलं असतंय की ते म्हणजे त्याचाच रेट जास्त होतो तिथे.
हां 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 आता बघायला गेलं तर रासायनिक काय नाही म्हणतं सतराशे अठराशे रुपये एक पोत आहे.
सतराशे अठराशे ॲव्हरेज रेट आहे.
सगळे सरासरी
छत्तीसशे रुपये दोन पोती जर वापरायचं म्हणतं छत्तीसशे पोती, छत्तीसशे रुपये होते त्याची.
हो होत्या, दोन पोत्या वापरत होय,
एवढं बजेट वाढतंय त्याचं. आणि त्या हिशोबाने जर रिझल्ट बघायला गेलं तर पाणी जास्त मागते, जमिनीत दहा निर्माण होतोय.
काहीच नाही, काहीच नाही,
राम सर नेहमी काय सांगतात हो, मातीला पोषण द्या, ते तुम्हाला पोषण देईल.
बरोबर.
आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही नाही, इतर संदेशाला शंभर टक्के वापरा म्हणूनच संदेश देणार, कारण का तुमचा खर्च कमी आहे.
हां हां
उलट रान हाताखाली आलं, रान खराब होणार नाही, भुसभुशीत राहणार, अवरेज वाढणार, खर्च कमी झाला.
हं
आता शेतकऱ्याला काय आहे, कमी खर्चात जास्त अवरेज पाहिजे, त्यासाठी यांनी वापर केलाच पाहिजे आणि शंभर टक्के वापर केला पाहिजे.
हं पाहिजे आहे. हां
पाण्याची बचत होते. आणि दुसरी गोष्ट, ह्या पाण्या वातावरणात आता
विशेष म्हणजे हां आता आपल्याकडे दुष्काळ पट्टा यावर्षी भरपूर दुष्काळ म्हणजे मोठा दुष्काळ पडण्याची शक्यता ही परिस्थिती झाली.
भरपूर दुष्काळ आहेत. आता फेब्रुवारी महिन्यातच आतापर्यंत पाण्याची अशी अवस्था आहे.
आता आपल्या विहिरीची पण जर परिस्थिती बघायला गेलो
हो हो, मध्यंतरी पंधरा दिवस फिजा काढल्या होत्या, नदीला पाणी नव्हतं, त्यावेळी स्कीमची पाणी तर पूर्ण लागणी एकेकांच्या जाग्यात, पण आपली तशी काही अडचण झाली नाही.
हां नव्हतं, लागणी जाऊन गेल्या नवीन लागणी
हो, नवीन लागणी एकेकांच्या पाणी लांबलं, हो, करपल्या, मागं पडल्या.
आपल्या बरोबरच्या. बर, आपल्या प्लॉटला जर साहेब दोन महिने जरी पाणी नाही दिलं तर काय होईल हो? काहीच फरक पडणार नाही
दोन महिने दिले तर काही फरक पडणार नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे माझी, काही होणार नाही.
एवढे काय.
कारण का मी रिझल्ट घेतलाय. एक महिना माझं पाणी शेजाऱ्याला दिलं होतं, तिची लागण चालू होती, एक महिना त्याचं पाणी झालं नाही, एक महिना माझं मी पाणी दिलं नाही तरी मला काही झालं झालं नाही.
हां हां आणि ती पण पाट पाणी देत नाही साहेब, आपण ड्रीप न देतोय.
ड्रीप न देतोय, कमी पाणी शेती कर.
म्हणजे कमी पाण्याची शेती करायची असेल तर एस वैदिक शेती केली पाहिजे.
हो,
तर तुम्हाला तर तुमचा जर प्लॉट बघायला गेलो सर, अगदी डेमो प्लॉट, म्हणजे आता ह्या ह्या व्हिडिओमधून सर एक शिकायला मिळते, लोकांनी आता डेमो बघण्यात वेळ घालवायचा, डायरेक्ट वापर करायला चालू करा, बरोबर ना?
नाही वापर करायचा. ही मी तीन चार वर्षापूर्वी जर वापरला असता तर अजून मी डेव्हलप झाला असतो.
हां, तुम्हाला ही टेक्नॉलॉजी माहीत होती?
माहिती होती, पण मी काय म्हणतो होतो, आज वापरू उद्या वापरू, म्हणजे माझं पण धाडस होत नव्हतं.
बर बर हं
खरं बोलायला काय अडचण नाही, माझं धाडस होत नव्हतं की वापरू, रिझल्ट आला नाही तर काय करायचं, परत ती पोती वापरायची, परत आणि दुसरं वापरायची, लोक म्हणणार अरे काय टाकलेस.
हां हं बर म्हणजे हां हां बर हां
मग त्यापेक्षा मी काय म्हटलं, कुणाला न सांगता आपण गपचूप टाकूया. हा, आणि आपण काय करू, रिझल्ट आला तर सांगू, नाही तर सांगायचंच नाही.
बर
शेवटी चांगलं झालं तर माणूस सांगतो, जर चांगलं नाही झालं तर कुणाला सांगणार का?
हो बरोबर आहे, सांगणार बरोबर आहे.
कुणाला सांगणार नाही. हा, म्हणून पण आता मला रिझल्ट आल्यानंतर मी मला विचारलं तर मी सांगतो या बिंदास्त पवार साहेबांच्या आम्ही घेऊन यायचा.
तुम्हाला विचारल्यावर सांगितलं, तुम्ही बिन विचारता सांगितलं?
विचारल्यावर सांगितलं नाही, कुणाला सांग विचारलं काय केलं विचारलं, जाता येत आपल्या रस्त्याला जातात काय केलंय साहेब साहेब वेगळं दिसतेच ना, जरा वेगळा आहे.
बिन विचारता सांगितलं नाही? लय जणांनी तुम्हाला विचारलं. रस्त्याकडचा प्लॉट आहे वेगळं, सगळ्यापेक्षा वेगळं पण जाणवते. हां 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 बरं, एवढा वेगळं पण जाणवत.
तिन्ही प्लॉट आहेत आपले, पण माझाच प्लॉट वेगळा आहे, वेगळा वेगळा पण आहे.
ओके साहेब, ही आपल्या बरोबरची लागण आहे का नाही?
होय, आपल्या बरोबरची लागण आहे, बरोबरची लागण आहे आपल्या.
बरोबरचीच लागण आहे ही रासायनिक वराची.
ही रासायनिक आहे, पूर्ण रासायनिक.
ह्यात किती कांड्या तयार झाल्या आता सध्या?
बघ की कुठं तर कुठं तर एक दोन एक दोन कांडी आहे अजून. आता यांनी भरणी केली आहे.
हां साहेब, किती?
तेरातलं अंतर बघा, चार बोट आहे.
चार बोट, तीन बोट आहेत.
हा हा, तीन बोट, तीन बोट आहे, तीन बोट आहे.
तुम्ही तीनच बोट लावले. हां, तीनच बोट राहिले.
हा, आणि एका इदीत तीन वेळा आहेत, एका विधीत तीन चार आहेत, तीन चार तीन चार कांडे आहेत एका इदत, एका एक कांडे ह्यांचे चार कांडे आहेत एका इदीत.
आणि वाढ पण बघायला गेलो, पानं वगैरे किती किती एका आपल्या इथेच एका एक कांडा आणि ह्यांचं चार कांडे, एका इथे चार कांडे आहेत.
हा, पाणी साईज बघा सर, बघा करपलेलं आहे बघा.
आणि पानाची साईज बघा बरं साहेब. हो का, पानं साईज करपलेली आहे तिकडे. हो का, हे मी सगळं बघतोय साहेब, झूम करून बघतो. का हे ह्यांना पण महिन्यातनं एकदाच पाणी फिरते का नाही?
होय, महिन्यात एकच पाणी फिरते.
सगळीकडे आपल्या सगळ्या रानांना महिन्यातनं एकच पाणी फिरते.
होय, महिन्यात पण, होय महिन्यात एक पाणी बदल आहे शंभर टक्के आहे.
म्हणजे एवढा बदल वैदिकचा जर रिझल्ट बघायला गेलो तर अगदी समोरासमोर दिसतोय अगदी, आहे की नाही?
समोर समोर रिझल्ट आहे. हो,
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मार्गदर्शन माई साहेबांचं मिळालं आणि पवार साहेबांचं.
हो सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. संपत विठ्ठल पवार, मुक्काम पोस्ट वसगडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हां हां मोबाईल नंबर सांगा सर.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव एकवीस झिरो नऊ.
Okay okay, thank you, best of luck sir.
ठीक आहे सर, ओके.